नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की आजीने बरोबर शिवाला दिवसभर कामामध्ये गुंतवून ठेवलेलं असतं, कारण इकडे पाना गँगला गॅरेजमध्ये डेकोरेशन करायची असते, हनीमूनची तयारी करायची असते. चंदन आता त्यांची मदत करतो. हनीमूनचं डेकोरेशन कसं करायचं असतं हे त्यांना शिकवतो. सगळीकडे ते हर्ट्सचे बलून लावतात. गॅरेजमध्ये भला मोठा बेड आणतात. बेडवरती फुलांच्या पाकळ्यांचं खूप सुंदर असं डेकोरेशन करतात, फुलांचं डेकोरेशन करतात. आणि तेवढ्यातच तिथे शिवा येते आणि गॅरेज सजलेलं बघून तिला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, अरे बापरे, हे सगळं काय? ते पाहून पाना गँग जोरातच ओरडते, सरप्राईज, आज तुमचं होणार आहे हनीमून. शिवा, तू अगदी बरोबर ओळखलंस. आता फक्त आम्ही आशूची वाट पाहतोय. आणि तेवढ्यातच तिथे आशूसुद्धा येतो. तो पूर्णपणे थकून हारून आलेला असतो आणि आशूला सुद्धा सजलेला गॅरेज बघून खूप मोठा धक्का बसतो. तो बोलतो, पाना गँग, अरे हे सगळं काय? पण पाना गँग त्या दोघांचं काहीच ऐकून घेत नाही. त्या दोघांना गॅरेजमध्ये धक्का मारते आणि बाहेरून शटर लावून घेते. दोघे आता गॅरेजमध्ये एकटेच असतात. आशू म्हणत असतो, पाना गँगसुद्धा ना हे काय करतील ना याचा काही नेम नाही आहे. शिवा बोलते, आशू एक काम कर, ड्रेस चेंज करून घे, फ्रेश होऊन घे. आज दिवसभर तू खूप थकला असशील, खूप दमला असशील. शिवा मात्र खूपच मूडमध्ये आलेली असते. ती आशूला मागून मिठी मारते. पण आशू मात्र आज जरा विचलित असतो, त्याचं कशातच लक्ष लागत नसतं. ते पाहून शिवा बोलते, आशू अरे काय झालं, तुझा मूड दिसत नाहीये, तुला खरंच काय वाटत नाहीये का? नाही म्हणजे काल परवा तर तू किती रोमॅन्टिक व्हायचंस, किती मूडमध्ये यायचंस, आणि आज अचानक असं काय झालंय? असं म्हणतच ती त्याला बेडवरती धक्का मारते आणि त्याच्या अंगावरती पडते. आशू बोलतो, शिवा अगं हे काय करतेस तू? तो पूर्णपणे पॅनिक झालेला असतो. त्याच्या डोळ्यातून घळाघळा आशू वाहू लागतात. शिवा बोलते, ओके ओके, मी तुला काहीच करत नाही, पण काय झालं, तुझ्या डोळ्यात असं पाणी का आलं? आशू खरं खरं सांग, काय घडलंय असं? तुझं नक्की माझ्यावरती प्रेम आहे ना? मी तुझ्यावर कोणत्याही पद्धतीची जबरदस्ती तर करत नाहीये ना? तेव्हा आशू बोलतो, नाही ग शिवा, तसं नाहीये, हा मुद्दा नाहीच आहे. माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे आणि यामध्ये काही वादच नाहीये, काही शंकाच नाहीये. मला एका दुसऱ्या गोष्टीचं टेन्शन आलंय. तेव्हा शिवा बोलते, सांग ना आशू, मी आहे ना, तुझ्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन ही शिवा देणार. अरे तू सांग तर एकदा. तेव्हा आशू रडतच तिला सांगतो. तो बोलतो, शिवा आज मी दिवसभर खूप फिरलो, खूप म्हणजे खूप फिरलो, माझे तळवे दुखत आहेत, मी खूप लोकांना भेटलो, पण नोकरी मिळणं इतकं अवघड असेल ना या गोष्टीचा मला अंदाज नव्हता. मला फार रडायला येतंय, मला फार खचल्यासारखं वाटतंय. असं म्हणतच तो डोकं धरतो आणि हंबरडा फोडून रडू लागतो. त्यामुळे शिवा मला असं वाटतंय माझा काहीच उपयोग नाहीये, मी काहीच कामाचं नाहीये, आपल्या दोघांची जबाबदारी आता तुझ्यावरती आहे, माझं तुला ओझं तर वाटत नाहीये ना शिवा? तेव्हा शिवा बोलते, अरे वेड्या, तसं अजिबात काही नाहीये आणि रडणं थांबव बरं. असं म्हणतच ती त्याला मांडीवरती घेते आणि थोपटवून झोपवू लागते. त्यामुळे आज काही त्यांचा हनीमून काही घडत नाही. पण शिवा मात्र त्याची खूप समजूत काढते, त्याला एक बळ देते, हिंमत देते. तर असा काहीसा मस्त प्रोमो आपल्याला बघायला मिळणार आहे.